सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अकोल्याच्या मूर्तिजापूर नगरपरिषद निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सज्ज झाली असून निवडणुकीच्या कामासाठी एकूण 639 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी माध्यमांसमोर स्पष्ट केले. मूर्तिजापूर नगरपरिषद क्षेत्रात एकूण 40,049 मतदार आहेत. यामध्ये 19,831 पुरुष मतदार तर 20,214 महिला मतदार व 4 इतर मतदार आहेत. मतदानासाठी एकूण 46 मतदान केंद्र निश्चित करण्यात आलेली आहे. यामध्ये 5 क्षेत्रीय अधिकारी, 46 केंद्राध्यक्ष, 2 रिझर्व्ह, 14 पोलीस अधिकारी आणि इतर तसेच राखीव कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. निवडणुकीचा प्रचार 1 डिसेंबर म्हणजेच आज रात्री 10 वाजल्यापासून थांबणार आहे. यावेळी नंतर सभा घेणे, ध्वनी प्रक्षेपणाचा वापर करणे आणि निवडणूक प्रचाराशी संबंधित जाहिरात किंवा प्रसिद्धी प्रसारण पूर्णपणे बंद ठेवण्याचे निर्देश निवडणूक निर्णय अधिकारी यांनी राजकीय पक्षांना देण्यात आले. तसेच निवडणूक प्रक्रियेदरम्यान आदर्श आचारसंहितेचे कठोर पालन करण्याचे आवाहनही यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी निलेश जाधव यांनी स्पष्ट केले. जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वळसकरसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला.
सार्वत्रिक निवडणूक मूर्तिजापूर नगरपालिका 2025 आज दिनांक 1/12/2025 रोजी संपूर्ण 46 मतदान केंद्रावरील पथकं इथं येऊन त्यांनी साहित्य ताब्यात घेतलेलं आहे आणि आता थोड्याच वेळात ते आपापल्या मतदान केंद्रावर रवाना होतील. उद्या दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 वाजेपासून ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदानाचा कालावधी आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना आवाहन करतो की कृपया आपण मतदान करावं. त्याचबरोबर मतमोजणीची प्रक्रिया ही परवा दिवशी म्हणजे 3 डिसेंबरला सकाळी 10 वाजेपासून चालू होणार आहे. त्याच्यासाठी काउंटिंग हॉल नगरपालिका क्षेत्रातच आहे. याबाबत आम्ही सर्व उमेदवारांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांचे मतमोजणी प्रतिनिधी उपस्थित ठेवण्याबद्दल, त्यांचे ID card वितरित करण्याबद्दल योग्य त्या सूचना निर्गमित केलेल्या आहेत. बऱ्याच लोकांना त्यांचे ID card मिळालेले सुद्धा आहेत. विशेष म्हणजे राज्य निवडणूक आयोगाने यावर्षी आज दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी रात्री 10 वाजेपर्यंत मतदानासाठी जो प्रचार करायचा आहे त्या प्रचाराचा कालावधी वाढवून दिलेला आहे. या 10 वाजेपर्यंतच सर्व उमेदवारांनी, राजकीय पक्षांनी त्यांचा प्रचार करायचा आहे. त्यानंतर मात्र कुठल्याही स्वरूपात कोणत्याही प्रकारचं प्रचार त्यांना करता येणार नाही, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. आपण या निवडणुकीमध्ये इथे सर्वांना सुविधा व्हावी अशाच प्रकारे नियोजन केलेलं आहे. आपण इथे बघत असाल की अतिशय सरळ आणि सोयीस्कररित्या सर्व साहित्याचं वाटप झालेलं आहे. इथे मतदान पथकांसाठी आम्ही जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे आणि दरवर्षी किंवा प्रत्येक निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे आपण सखी बूथ किंवा जे आपण पिंक पोलिंग स्टेशन करतो आणि एक आयडियल आदर्श मतदान केंद्र तयार करतो, ते सुद्धा आपण इथं तयार केलेलं आहे. ते याच परिसरामध्ये केलेलं आहे. तर आपल्या सर्वांना मी आवाहन करतो की या निवडणुकीमध्ये आपण कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता, कोणत्याही राजकीय धार्मिक गोष्टीला बळी न पडता स्वतंत्रपणे विचार करून मतदान करावं. धन्यवाद.
नमस्कार, मी निलेश जाधव, मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025. या निवडणुकीकरता यावर्षी एकूण 46 मतदान केंद्र नियोजित केलेले आहे. तसेच त्याकरिता टोटल 46 पोलिंग पार्टीज प्लस 5 रिझर्व्ह पोलिंग पार्टीजच्या नियुक्त्या आमच्याद्वारे करण्यात आलेल्या आहेत. या सर्व मतदान केंद्रावर टोटल 40,049 वोटर्स हे वोट करणार आहेत. याकरिता जवळपास 204 कर्मचाऱ्यांची नियुक्ती आम्ही केलेली आहे. या व्यतिरिक्त पोलीस कर्मचारी सुद्धा वेगळे आहेत. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी उद्याच्या दिवशी घरी न राहता मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा. कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा. धन्यवाद.